तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे, ताई गेले त्या देवाला, पिलवाला गेले त्या. आणि बाकीचं काम म्हणलं तर बघा, आपण तिथं शेण ठेवलंय, हे घ्यायचं आपल्याला अंगणातलं सारवून. मला कालच्या धरणं ताई म्हणत होत्या, मी पुढं गेल्यावर मागचं सारवून ती काढ. आज ताई माझ्यावर नाराज आहे त्या बरं का, पण कसं आहे माहीत आहे का, आज नाराज होऊन वाटत होतं पण झाल्या. आता कारण तुम्हाला सांगू का काय झालं नेमकं? तर आपली ताई बारकी छोटीशी आणि त्यांचा भाचा आलेला, ती दोघं पण त्यांच्या संग जायची लय हट्ट करून बसली होती. मी काय केलं, ताईला नेऊ नका म्हणलं, तिथं आता देवदेव करायचा का ह्यांना आवरायचं, त्यामुळं ताईला मी नको म्हणत होती, पण ताई कसलंच ऐकना. शेवटी शेवटी ती रडायला लागली. ते रडायला लागल्यावर मग मीच काय म्हणलं, ताई ती न ऐकल्यामुळं मला जरा तिला खवळावं लागलं किंवा थोडं जरा डोळं मोठं केलं. ती ताईला काय आवडलं नाही. ताई म्हणल्या, तुझं तोंड कसं आहे बघ बरं, तिला समजून सांगावं ती करावं, पण ती ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. मग त्यांनी काय केलं, कुणालाच नको म्हणून भाच्याला पण घरी ठेवलं आणि तिला पण घरी ठेवलं. माझा हेतू काय तसा नव्हता बरं का, त्यांनी भाच्याला पण त्यांच्या नेऊन, पण त्यांचं पण गोंधळ उडाला असता, तिथं पण त्यांना देवदेव शांतपणे करू दिला नसता. एकतर ऊन ती झालं असतं की लेकरांना बाहेर गेलं ना खायला प्यायला लागतं, मग ते नको वाटलं मला, म्हणून त्या तिला थांबवाय गेली, पण त्या दोघांना पण थांबवलं. आता लागले ती खेळायला, आईचं चालू आहे, कपडे ती धुवून टाकायची ती. मी म्हणलं व्हिडिओ ती काढून घेते, मग आपण कपडे धुया, पण हात काय बंद राहत नाही बरं का. आताच बरं का जेवण ती केलं आम्ही दोघींनी. जेवण केल्यावर आता म्हणलं बाकीची कामं आवरून घ्यावं होती, सारवून ती काढून घेतलं म्हणजे व्यवस्थित होतं या. उद्या सवासणीचा कार्यक्रम आहे, त्यामुळं आताच काय होता होईल तेवढं लवकर उरकायचं आहे. थांबा की मी धुते, मी धुते, तुम्ही पिळून टाका नुसतं. चालू करताय तर नव्हे. बरं बरं, तर जेवण ते झालं या, देवपूजा ते केली ताईनं, ताई स्वतः देवपूजा करून गेले ते बरं का. हो का, असं देवपूजा ती केली. तिकडे दादू लागलाय जेवायला. आम्ही जेवण करून घेतलं, ओंकारनं मी नाही जेवलो, बाकी कोणी काय जेवण केलं नाही. ताई तर देवाला जायचं आहे म्हणल्यावर तिथंच जेवणार आहे, त्या तिथंच घेऊन गेले. त्या आईनं त्यांना सांगितलं की देवाच्या दारात थोडं थांबून जेवण करून या. तर चालू आहे बघा आज पण. आता काम म्हणलं ही लेकरं तर बघा, काम आहे म्हणल्यावर करावं लागतं या. एकीनं दोघी, दोघीनं तिघे असलं म्हणजे होतं या. आता तुम्ही म्हणचाल नुसतं बोलत बसले, काम तर काम करायचंच आहे म्हणलं आधी. आणि आज आहे सरप्राईज, तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. होय ओंकार, आज सरप्राईज आहे, मोठं सरप्राईज आहे म्हणा.
आता सांगू का संध्याकाळी सांगू डायरेक्ट?
डायरेक्ट संध्याकाळी.
डायरेक्ट संध्याकाळी. आता ओंकारची पण इच्छा आहे म्हणल्यावर डायरेक्ट संध्याकाळी. तर ती काय सरप्राईज असेल नक्की बरं का संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पण समजतंय ना नेमकं काय आहे. ओंकारनं पण थोडी तुम्हाला हिंट दिली आहे, त्यामुळं चांगलं आहे बरं का सरप्राईज ती पण. इथलं ह्याच्यातलं पण सारवण ती गोट्यातलं घ्यावं लागणार आहे. पावसामुळं ती खूप गोट्याची अवस्था जरा म्हणजे बदलली आहे, करावं लागणार आहे. ती पण व्यवस्थित करून घेतलं म्हणजे भारी वाटतंय बरं का. लेकरं खरंच बरं का आता काय नाराज आहे त्या, ती टेन्शन वेगळंच. तरी पण त्यांचा जेवतानाच फोन आलता, म्हणल्या दोघं पण खेळते ती का नको वाटतं व. मग लेकरांनी हट्ट केला की नाही ऐकलं की मग कुठं तर आपल्याला पण सांगावं लागतं, काय तर बोलावं लागतं. मग ती त्यांना नाही आवडलं. जाऊ द्या, त्यांचं देवदेव चांगलं हो, बाकी काय हो आपल्याला दुसरं काय नाही पाहिजे. ह्यांनी पण चालले तर बरोबर आहे. अजून काय टायमिंग झालं नाही त्यांचं, 10 वाजता जाणार आहे तर, कारण आज संध्याकाळी जास्त उशीर लागणार आहे. आता माल तोडायला ते चालू आहे, त्यामुळं हे जे थांबले आहे. तर मग हो का ही भाचा होय ना, कुठे गेलता कुठे गेलता? तर बोलायला लय लाजतो बरं का. आणि कसं आहे माहिती आहे का, त्या आत्या म्हणायचं राहिलं बाजूला, ओंकार ती काय म्हणते ती मला आंटी म्हणते, ती ती आंटीच म्हणायचं चालू केलं या. शाळेसनी ती आणायचं आहे हवा सगळं जिथले तिथं जागे ताय पुढे गेले त्या पण मग आता आपल्याला आम्हाला जावरावं लागणार आहे सगळं. कसं गुरासनी पाणी ते पाजायचं आहे, सगळं कामं जिथले तिथं आईचं चालू आहेच बरं का. आईचं कसं आहे माहिती आहे का, थांबत नाही त्या, काय असेल ती पटपट करून निवांत थांबायचं म्हणते त्या, पण कामात ना येरंगळायचं नाही. तर काय मला पण बरं का थोडं कसं वेगळंच वाटायला लागलं होतं, कारण काल ताईनं मला सांगितलं की त्यांना कोणीतरी कमेंट वाईट केली ती. दुखणंही राहतो मित्रांनो, तुम्ही तसा गैरसमज करता. कसं आहे बाहेर प्रवास ती केल्यावर कुणाला थकवा येत नाही, सगळ्याला थकवा येतो. तुम्ही माझ्या वाईट कमेंट करत जाऊ नका. दुसरं काय वाईट सांगणं काय नाही, फक्त आता जरी ते आईवडिलाकडे गेल्यावर तिथं तो बोलल्या असतेल्या किंवा खुश तुम्हाला दिसल्या असतेल्या, पण काहीतरी कारण असतं. आईवडिलांकडे गेल्यावर आनंद वेगळाच असतो, कुठं तर दुःख विसरून ती तसं राहावं पण लागतं. त्यामुळे तुम्हाला ती तसं वाटलं असेल. माहेरला गेलं की दुखणंसुद्धा विसरून जातं माणूस. तर त्या दिवशी मी ती साडी धुतली होती बरं का, पण व्यवस्थित अशी निघली नाही, कारण ज्यावेळेस होमातनं म्हणजे जात असताना ताईला जी आंघोळ घातली त्याच्यामध्ये ते गोमतर जे दही ती ती आंघोळ घातल्यामुळं त्या साडीचा वास तसाच येतोय बरं का, त्यामुळं स्वच्छ अशी धुतली नव्हती ती, आता धुवायची म्हणून. हां तर इकडे बघा लेकरांचं कसं आहे, घर करायचं चालू आहे बघा. ही असं आहे. ताई तर म्हणती हा घर करायचं चालू आहे म्हणून. तर ही लेकरांचं बरं आहे बरं का, पण सावलीला अशी खेळते ती, त्रास देत नाही ती, म्हणून एक बरं आहे. आय दाया तस करू नये. तर मी आली बरं का घराकडे, ह्यांचं काय चालू आहे काय नाही बघू आपण. मी कारण तिथंच होती बरं का, निवद ती केली, सगळं झालं. जे काय आमच्या जावा आहे त्या चुलत ती जी भावकी आमची त्यांना मीच जाऊन कुंकू ती लावलं, सगळं झालं. मग आता आली ह्यांच्याकडे, म्हणलं जाऊन तरी यावं, म्हणतेला अजून जिकडं जाईल तिकडं गुतून बसती. होय आय गेला जेवण ती.
कुठलं जेवण करायला कालवून शिगडी चालू होईना, मला जाय जाय गडबड झाली आहे. तुला काय येतं, घरी बसून निवांत आहे.
हाय का चांगलं जरी बोलायला गेलं तरी असं असतंय बघा, कुणाचं काय तर कोणाचं कशाचं काम नाही म्हणताय अव.
काय नाही. 11 वाजून गेले त्या, कळतं काय मला जायचं बाहेर आयला, तुला इथं काय?
मग तुम्हाला काय व्यवस्थित हे पण करता आलं नाही का? हा मी सगळं केलं ना व्यवस्थित स्वयंपाक ते, मग खाऊन जायला काय अडचण होती का? होय नाराजगी तर बराचसा टाइम त्यांना द्यायला भेटला नाही बरं का मला, कारण मी तिकडंच होती, त्यामुळे जरा नाराज असते. जायचं त्यांना पण काय म्हणायचं आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं माल तोडला असेल बहुतेक, आणि इथं तिथं नाही बाहेर गावी जावं लागतं, तिथं जाऊन हे करावं लागतं ना बॉक्स ती पॅकिंग. एक तर आभाळ आलंय, माल माल तोडल्यावर मग शेतकऱ्याला भीती राहतेच की मग ते व्यवस्थित पॅक व्हावं जावं, त्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू असते. गेले तर बरं का नाही त्यांची नाराजगी लय लय टायमिंग नसते, थोडीच असते, तेवढंच थोडं टाईम काय असेल ते आपल्याला परड्याचा कार्यक्रम ती करायचा आहे म्हणल्यावर धावपळ ही राहणार आहे. तर परडीची सोळावी काय असं मला सांगितलं बरं का, ते हाय वाटतं आपल्याला झोळे ती भरायची, त्या सगळं करायचं आहे.